15व्या शताब्दीमध्ये विदेशी आक्रांतांनी अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीवरील श्रीरामाचे मंदिर नष्ट केले. त्यानंतर समस्त भारताच्या हिंदू बांधवांनी 500 वर्षांच्या अभूतपूर्व संघर्ष आणि आंदोलन करून नंतर येत्या 22 जानेवारी 2023 रोजी अयोध्या येथे श्री राम मंदिर जन्मभूमी मंदिराची प्राणप्रतिष्ठेचा भव्य उत्सव संपन्न होणार असून संपूर्ण भारतात व विश्वाने हा प्राणप्रतिष्ठा महोत्सव साजरा करावयाचा असून त्या अनुषंगाने श्रीराम जन्मभूमी मंदिर ट्रस्टद्वारे अयोध्याहून पवित्र अक्षदा व निमंत्रिका संपूर्ण देशामध्ये सर्व हिंदू बांधवांना आमंत्रण म्हणून देण्यात आलेले असून त्याचे वाटप संपूर्ण नवापूर तालुक्यात होणार आहे. त्या अनुषंगाने पवित्र अक्षदा कलशचे अयोध्याहून नवापूर नगरीत त्याचे आगमन झाले. नवापूर शहरातील हिंदू धर्मीयांनी बांधवांनी या कलशाचे स्वागत करण्यासाठी श्री राम मंदिराजवळ सर्व भाविक जमले होते. तेथून हा कलश मोठ्या भक्तिभावाने आणि हर्ष आनंदाने महामार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. रामनामाच्या गजरात मुख्य मार्गावरून गणपती मंदिर, सोन्या मारुती मंदिर आणि शेवट राम मंदिर येथे करण्यात आला. रस्त्यात ठिकठिकाणी सर्व भाविकांनी या पवित्र अक्षदा कलशाचे पूजन केले आणि त्याचे दर्शन घेतले. राम मंदिर येथे भव्य महाआरती व कलश पूजन झाले. कार्यक्रमाचे आयोजन विश्व हिंदू परिषद नवापूर प्रखंडने केले. Bureau report, Navapur Express News, Navapur.